तर बघा मोहाळ तीन तीन.
कोणता पण खाला तेच असते. हो, आम्ही सकाळी गेलता पोवायला तिथं का तिथं आमची म्हणजे दोघा तिघांचे मोबाईल लपवला होता, पण आता ह्याचाच लपवला. आता प्रँक झाला ह्याच्यासोबत.
माय वाईट ना अर्धी तास होतो की.
तर राम राम, या माझा पहिला व्लॉग. तर आज घरी बसलो होतो, परवानी म्हणले असं बी आज रविवार आहे, सुट्टी आहे, चला मोहाळ झाडाय जाऊ. तर झाले दोन मोहाळ, आता अजून एक दुसरं मोहाळ बघाय गेले ना, तर ते तिकडे गेले मोहाळ बघाय गेले. अजून एक आहे का, दोन झाले मोठे झाले, एक मोठा झाला आणि एक बारीक झाला. म्हणजे मोहाळ नेले तिकडे पोरवानी, तिकडे जाऊन त्याच्यावर माश्या असतात थोड्या, ते माश्या करत असतील आता. तर जायचा तिथं खाली जाऊन खात बसायचा. तिथं आहे का बघू, जर इथं नसलं तर जाऊ ती खाऊ, अजून दुसरा बघू. त्यानंतर नाही म्हणाले तर मोहाळ आता चला आपण ती मोहाळ दाखवतो तुम्हाला. तर चला, तर आला आता, चला तुम्हाला मोहाळ दाखवतो. हो का, बारका मोहाळ, ते फोटो काढून घेऊन आले आणि हे मोठ. हो का, अजून आहेत काही इकडे मोहाळ बघायला जायला आम्ही. तर चला, तर अजून एक सापडले म्हणून मोहाळ, चला बघू हाय का. खोटं बोलायला आम्ही मोहरी गेलता, त्याला मागे होत, मागे येऊ म्हणून खोटं बोलायला वाटायला मला. तर चला, हो त्या दोघांनी झाले दोन्ही मोहाळ. हाय तर म्हणाले मोठ असावं, हाय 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 खरं आहे मोहाळ, मोहाळ तर हाय. त्याला दाखवतो तुम्हाला.
झाडच खाली खाली
हो का,
ती नाही, हे- हे फाटा ती फाटा
तू रे की जाऊ दे.
बघा पद्धत मोहाळ झाडायची पद्धत ही. पहिलं फाटा हलवायचा, धूर द्यायचा त्याला. माशा आंधळ्या होत्या, धूर दिल्या ना.
यार इकडे की गौरी घेऊन
मी बिना सेफ्टीचे थांबलो इथं, चावलं तर चावलं मोहाळ.
वर आहे फाटा.
ही
हा ते फाटा आहे.
बाबू
चावली म्हणे एकाला. आता मला जावं लागतंय काय की तिथं
जा इकडे धरी जरा.
जाऊ का? बरं मी जातो आता. झालं मोहाळ. तर तो का मोहाळ बघायचा का तुम्हाला? हो का, त्याला आहे का बघायला अजून? लय चप्पळ माणूस आहे, चप्पळ. तर बघा
पावणे तीन झाले, तीन हो का, एक इथं आता तिथंच दोन तिकडे पुढे आहेत. अजून बघा सापडले.
हो, इळू इळू बांबू बांबू म्हणतात ना ते, बघा झाड असते मोठं एवढं. बघा खाली बघा वडा आहे, पाणी आहे त्याला इतकं मोठं. तर आता तीन बस झाले म्हण, आता बाकीचे पुढल्या रविवारी झाडू म्हणाले.
नाही नाही, आता पडत नाही. नको.
तर गौरी इकडे टाकली, इथं एक आहे, दोन तिकडे मोरी ठेवलेत. तर आता झाडाखाली जाऊन खाताव आम्ही, त्याला दाखवतो.
हा, तू डायरेक्ट असं राहू दे हातात.
पोळी पोळी काली त्याची टाकून
कुठे ह्याच्यात असेल चालत
बघ की कसलं केलास तुझ्या.
दिली. चल चला खाऊ मोहाळ आता.
तर बॉल जास्त झाडायचे होते दोन मिनिट लग माहिती.
जास्त झाडाचे होते म्हणाले ना, तर आज पुढच्या रविवारी.
नाहीत नाहीत म्हणून तीन सापडली ती.
अरे लय आहेत ना मोहळ अजून बाबा इकडे.
खर तर एक बी एकच दिसलं होतं आम्हाला, पर बाकी दोन दिसले चलतीवर. चला म्हणले झाडू झालेले की
आपण
आम्ही तुझ्यापेक्षा भारी त्यांच्या आम्ही बोलायले, तुझ्यापेक्षा भारी त्यांच्या.
झालं. आला आता झाडाखाली बसला. तर आता खायचं, त्याला खायला पोळी द्यायची आता. त्याला बघा ते कसं बसलंय बघा तिकडे, त्याला भेटला गेले म्हणून कसलं बघाले.
हा ना, बस की तू पण खाली खाली बस की, खाली बस तू पण.
चला बसता आणि तर बघा मोहाळ तीन तीन.
कोणता पण खाला तर तेच असते. ह्याच्यातलं म्हातार नाही बघ कोणचाच मोह आंबट लागणार मग.
पार्टी झाली हीच आपली.
हम्म.
तर झालं मोहाळ खायचं. दोन मित्रावर प्रँक झालाय.
अरे नाही यार,
तर झालं, दोन मित्रावर प्रँक झालाय.
तू आणि सूर्या नाही तुम्हाला
त्याचा चप्पल हरपलाय म्हणून त्याचा मोबाईल हरपलाय. बघा हे बघा कसं बसलंय गाणी ऐकत.
कोला नाही रे.
तर सकाळी आम्ही पोहाय गेलतो, तर आमचे आमचे मोबाईल चप्पल विहिरीमध्ये टाकलेत. मोबाईल नाही, मोबाईल लपवून ठेवलेत. मोबाईल गावात आल्यास दिलेत. काय हरपलं रे तुझं? होय संतरू, काय हरपलं तुझं?
बघ कुठं
त्याचा मोबाईल हरपलाय.
त्याचा मोबाईल बघा, मोबाईल हरपला तरी शा तर मोबाईल हरपला म्हणाले.
हा, ह्याचा मोबाईल हरपला वाटतं.
मोबाईल मोबाईल आणलाय
हुडक की.
त्याचा चप्पल म्हण चप्पल सापडला.
बी नव्हतं उगं नाव घालायला.
हा मोबाईल तर आणाय बी नव्हतं, बरोबर नाव घालाले.
हो ना, आम्ही सकाळी गेलता पोवायला, तिथं का तिथं आमचे म्हणजे दोघा तिघाचे मोबाईल लपवला होता, पण आता ह्याचाच लपवला. आता प्रँक झाला ह्याच्यासोबत.
माय माहित नाही, अर्धे तास होतो की
हे बघा बघा
हो का इकडे
पाणी तुला तुम्ही चप्पल दिलो डोकं दिला.
हुडक की जरा.
आता माझ्यावर चक्कर आले. मी मोबाईल लपवाय नाही इसके तुझा माझा आहे ते मोबाईल. तर माझा मोबाईल चेक करायला मी बोलायला म्हणून त्याला वाटाले मी ठीक आहे ना, आता त्याचा बघाले.
तर बघ काय बाबा. नाही रे, आम्ही नाही ठेवायला. आम्ही कुठला पुन्हा बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, इकडे बघ.
अरे मी तिथं होतो तुझ्या पशी होतो, तुझ्या पशी होतो सोनी बाया
त्यानं त्यानंच तुले म्हणाले काय बी केलं तर.
मला पळून दे तुम्हाला फक्त पळून दे, मग तू ठेवलास मग तुला
मी पशी होतो, खरं सांगायचं तुझ्या पशी होतो.
तर बघा गावात अशी मजा असते.
तुला माहिती आहे कुठल्या कुठं काय
नाही रे, माझ्याकडे मोबाईल नाही.
सकाळी त्यानं ठेवलं साऱ्याचे मोबाईल,
माझा चप्पल तुला पाठवला होता रात्री साडेदहा.
कुठल्या कुठल्या कुठं का.
कपडे, चप्पल चप्पल सध्या सोडत नाही.
आता एक चप्पल कोण लपवायला माझा थांबलाय
चप्पल सध्या घेऊन पळून गेलत, दोघांच्या विहिरीमध्ये टाकले.
पण ते आता तुम्ही सूर्याच्या चप्पल लपवताना मी बघितलं होतं मोबाईल तिथं होता मग तू तुझा मोबाईल आणाय गेल्यावर ते मोबाईल गायब.
नाही नाही, शक्यच नाही.
तर माझ्यावर नाव घालाले आता ती चप्पल लपी लावून त्याचा लपाय नव्हता मी.
मी तिथं गेल्यास माझा एकटाच होता, शक्यच नाही.
तर म्हणाले घरून मोबाईल आणला होतास का?
घरून आणलास का मोबाईल तू?
बाबो पैसे बाबो
आता पैसा लगेच नवीन मोबाईल,
लगेच मग तर आता काय देतात आहेत ते.
पैसा लिहा भाऊकड. आता बघा लगेच मोबाईल आणता नवा.
आता पैसा
हो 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 हा
लगेच नवीन मोबाईल.
लगेच नवीन मोबाईल.
ह्यानंच लपिलो असेल मोबाईल तर शंभर टक्के ह्यानंच लपिवतंय.
नाही ना, मी नाही लपवायला.
पैसे आहे.
पण सकाळी माझाच लपवला होता, सकाळी माझाच लपवला होता.
आणि त्यानं विहिरीवर गेल्या कपडे. कोण लपिल तर सांग की.
हा, दोघापैकी एकानं लपवला होता.
का नाही, तुझा मोबाईल इसण्याने काढलो तुझ्या पॅन्टीतून.
हा
माझी ती पण ती ती पण इसण्याने शिकेल विसरला होता.
आपण सायलेंट करायचा विसरला होता. बघा सापडला फोन त्याचा आता.
अरे ते मगाच मी तुम्ही मगाच कॉल लावला सगळ्या सगळ्या आवाज येऊ लागला, फक्त तुला आवाज येणार.
सापाला फार खुशी बघा त्या तोंडावरची. हो का, ह्यानंच लपवला होता. सांगते मी सायलेंट केलाय म्हणून. हो लपिते बी स्वतःची.
होय, मी नाही बा.
झालं मोहाळ झाड येतं हल्ल्याला बैतला होता. आता उशीर व्हायला, जावं घरी जेवण करायला आणि खेळायला जावं. क्रिकेट खेळतो आम्ही शाळेमध्ये. आता या टायमाला तीन वाजलेत वाटतं, साडेतीन म्हणजे पोरं थांबले असते. तर बघा ऊसाला पाणी, ऊसाला बी गव्हाला बी पाणी आहे ती. तर तेव्हा ते मोहरी बघा आता. बघा ही मोहरी चांगलं बोलत जाऊ लागली. तर आरामात सुट्टी होती रविवार. तर वातावरण बघा तर तुम्ही बघा, शांत वातावरण. तर झालं जेवण. तर आता म्हणलं आता जरा क्रिकेट खेळावं जाऊन. तर आला यानं बॅट बॉल घेऊन. मोरी दोघं तिघ जण गेले. तर आता मागून दोन तीन जण येते. तर चला, तर आला शाळेत. तर इथं आम्ही क्रिकेट खेळतो. आज रविवार आहे, इथे क्रिकेट खेळतो आम्ही. तर परवानगी घेऊन खेळतो आम्ही. आम्ही काय असं खेळत नाही, उठलं की सुटलं.
हा, परवानगी घेऊन खेळतो.
परवानगी घेऊन खेळतो.
असं पण आज शाळा पण नाही.
हा, आज रविवार आहे.
सुट्टी आहे. भाऊ म्हणला आज मला उला कोणाशी म्हणून आजचा उला त्याच्याकडे दिलाय. उग मध्ये उग असं.
जर तुम्हाला त्याचा व्लॉग चांगला वाटत असेल तर कमेंट करा हा म्हणून. माझा वाटला असेल तर माझा बी करा येस म्हणून आणि हा म्हणून.
हा, कमेंट मध्ये सांगा दोघा कोणाचा उला चांगला वाटतो तुम्हाला.
हा पोर आणलाय म्हणून अजून तो रोग खेळ आले तर पाच सहा जण आहेत, लय जण लागते जरा जास्त जण असले का खेळाय म्हणजे इथे एक नेम बसत नाही तरी येते खेळ आहे. नितीन बॅ हा फास्ट बॉलिंग करताय ना फुल.
कशाचं बोर्ड आहे की इकडे टाका.
थोडक्यात गेलं बोल्ड व्हायचं सांगून थोडक्यात गेला. तर आता बॉलर आलाय खालून. तर आता बघू त्याला बॅटिंग जमते आहे का नाही. आ पहिलाच बॉल वाईट होता म्हणून हुकला. दुसरा बघू. फेकी फेकायला ये ना. हा
जाऊ जाऊ जाऊ. हा, जातो की.
आता बघा तर आता खेळायचं म्हणालेत, तर त्यानं नंबर पाळले, नंबर पाळले तर नंबरावर एक दोन तीन चार पाच. तर बघू आता कोण पहिला आहे, कोण दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा.
ए, सूर्या धरू. ही दोन राहिले, ही एक आणि ही एक राहिले.
कोणतं दोन राहिलेत का? तर बघा हे आपला
तिसरा, पहिला, चौथा, पाचवा, दुसरा.
दुसरा आलो आता.
तिसरा.
पहिला पहिला.
तर दुसरा आला तुझा भाऊ.
तर मी
तर आता चला खेळू.
तिसरा.
बॉलिंग माझ्याकडे असते, मग दुसरा म्हणल्यावर. खेळायचं तर झालं आता, पोरव आलं नाहीत म्हणून खेळायचं झालं. पोरव आज काम निघाले लय जण आला. हम्म. यांनी म्हणले राहू दे आज खेळायचं ना ग,
माझ तर लय अंग दुखायले बुवा.
लय अंग दुखायले म्हणा काय.
सकाळी फोन फोन का लय अंग दुखायले, आता मग जाऊन झोपणार आहोत आम्ही.
सकाळी अकरा साडे अकरा पर्यंत पोहत होता आम्ही.
रविवार असल्यामुळे पोरं जास्त आहेत, रविवार सुट्टी.
रविवार असल्यानं सारे गर्दी होती, त्याच्यानं पोह वाटलं पोहले पोरव. तर आता आले तर खेळू पोरव, नाही तर जायचं घरी. तर आला घरापाशी बसला इथं. तर आज मजा तर लय आली. पोहाय गेलतो, मोहा झाडलं, खाल्लं, प्रँक केला एका बरा. तर व्लॉग विश्वास कराल त्याला म्हणलो आज मी करतो व्लॉग, जर मला जमला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आजच्या पुरतं एवढंच बस, बाय.